नमस्कार मित्रांनो, charuta Sagar यांच्या नागिनच्या दुसऱ्या भागामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहिलं की चंद्रा नागिनला कशी भ्यायची, तरीही बापूने लागीच्या सापांना आणि त्यामधल्या एका नागाला कसं मारलं, उद्ध्वस्त केलं, जाळून टाकलं आणि त्यामुळे ती नागिन जणू काही बापूचा सूड घ्यायला निघालेली आहे. चंद्रा धस्तावलेली आहे, आईने खस्ता खाल्लेला आहे, बापू भीत आहे आणि आता भाऊ सुद्धा त्याच्या मनामध्ये प्रचंड धास्ती भरलेली आहे. काय करेल, काय करेल ती जिवंत असलेली नागिन तिच्या प्रियकराचा सूड घेईल का? चंद्राचं काय होईल, बापूचं काय होईल? खरोखर यांच्या मनातली भीती खरी होईल का? काय होईल? पाहत रहा दुसरा भाग नागिनचा.
मित्रांनो, बापूचा बाप अप्पासुद्धा हा nag मारण्यामध्ये एक माहीर होता. तो सुद्धा गावामध्ये कुणाच्याही घरामध्ये nag निघाला रे आणि कुणीही माहिती सांगितली की nag निघाला रे, समोरचं ताट सोडून द्यायचा, बाजूला सारायचा, पण nag मात्र मारायचा. काय माहीत नागासोबत माणसाचं एवढं वैरत्व काय, आणि तेही अप्पाचं आणि बापूचं. असाच एक प्रसंग, कोणीतरी सांगितलं की घरामध्ये nag निघालेला आहे. अख्खी भिंत बापूने अख्खी भिंत अप्पाने उकरून काढली आणि शेवटी sap nag दिसलाय आणि nag पळाला. तसाच पळाला तो, बेभानपणे तो पळत होता आणि त्याच्या मागे अप्पा पळत होता. जाता जाता तो nag झाडावर चढला, झाडाच्या शेंड्यावर चढला, एका टोकावर चढला. अप्पासुद्धा सरसर सरसर त्या झाडावर चढला आणि त्या नागाच्या मागेच nag मात्र एका टोकावर जाऊन बसला. तिथे हा अप्पा जायला निघाला. सारं गाव खाली जमा झालं. सारा गाव म्हणत होतं की सोडून दे, सोडून दे, जनावर खवळलेलं आहे. अप्पा मात्र कोणाची ऐकत नव्हता. अप्पाच्या मनामध्ये एकच ध्येय, ते म्हणजे सापाला मारायचं. अप्पा ऐकतच नव्हता. अप्पाने एक झोडपा मारला, तसाच तो nag खालच्या खांदीवर आला. खालच्या खांदीवर आल्याबरोबर आपल्या हाताची मजबूत पकड त्याच्या तोंडामध्ये टाकली आणि त्याचं मुंडकं असं पकडून घेतलं आणि तसाच अप्पा खाली आला. खालचे लोक मात्र टाळ्या वाजवत होते, वा मर्दासारखा गडी म्हणून. शेवटी अप्पाने nag पकडला म्हणजे पकडलाच. सारे लोक टाळ्या वाजवायचे. त्या प्रत्येकालाच अप्पाबद्दल आनंद आणि अभिमानसुद्धा वाटायचा की मर्दगडी आहे, अशा पद्धतीचं खवळलेलं जनावर पकडलेलं आहे म्हणून प्रत्येकाच्या मनामध्ये आनंद होता. इकडे मात्र हाताने तो असा त्याचं मुंडकं पकडून अप्पा होता, पण त्याच वेळेस त्या सापाने, त्या नागाने आपल्या त्याच्या अप्पाच्या हाताला वेटोळे मारले होते. एवढ्याच जोराने करकुचून वेटोळे मारले होते की अप्पा आता ओरडायला लागला. अप्पाचा हात तो sap फोडायला लागला.
आप्पा ओरडायला लागला की धावा रे, धावा रे, कोणीतरी विळा आणा, कोणीतरी कुऱ्हाड आणा आणि या सापाचे खांडकं खांडकं करा, माझा हात हा nag फोडतो आहे. पण कुणीही यायला तयार नाही, कुणीही समोर यायला तयार नाही, कारण प्रत्येकाच्याच मनामध्ये नागाबद्दल भीती होती. आपल्याच अंगावर आला तर कुणीच यायला तयार नव्हतं. आई जीवाच्या आकांतानं ओरडत होती आणि तशीच ती भाऊकडे गेली आणि तिथून बापूला तिने बोलून आणलं की बापू, तूच आता वाचू शकतं, तुझ्या बाबाला सापाने वेटोळे घातलेले आहे आणि तो त्यांचा हात फोडतो आहे, मारून टाकेल, जा जा जा. तसाच वायूच्या वेगाने बापू आलाय आणि कुऱ्हाडीचे घाव घालून सापाचे खांडकं खांडकं केले. सापाच्या वेटोळ्यातून आप्पाला वाचवलं खरं, पण आप्पा नाही वाचला, आप्पा मेला. बापूच्या डोळ्यादेखत आप्पा मेला. बापू म्हणायचा की या माणसाला, आप्पाला सापाने नाही मारलं तर माणसांनी मारलं. तेव्हापासून बापूच्या मनामध्ये सापाबद्दल प्रचंड वैर निर्माण झालं, प्रचंड द्वेष निर्माण झाला. जेव्हा जेव्हा त्याला sap दिसायचा तेव्हा तेव्हा बापू त्या सापावर तुटून पडायचा आणि अशाच पद्धतीने त्याला मारलंय. त्या नागिन आणि त्या याच्यावर तुटून पडला आणि नागाला मारून टाकलंय. तेव्हापासून खरं म्हणजे बापूच्या घरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं, धास्तीचं वातावरण निर्माण झालं. कारण लागीच्या सापापैकी एकाला जर मारलं आणि दुसरा जर निघून गेला तर तो केव्हा तरी माणसाचा सूड घेतो असं लोकांना माहीत आहे, अशी लोकांची समजूत आहे. म्हणून चंद्रा मात्र धास्तावून गेली, भाऊसुद्धा धास्तावून गेला आणि या दोघांचंही, या सगळ्यांचं धास्तावणं, याचं दुःख बापूला सुद्धा वाटत होतं. बापूला सुद्धा वाटत होतं की आपण त्या नागिनला फालतूच सोडलं, तिला मारायला पाहिजे होतं, पण सापडली कुठे? मित्रांनो, दिवसामागून दिवस जात होते, पण घराची काळजी काही मिटत नव्हती, चिंता काही मिटत नव्हती. सधन असलेलं, आतापर्यंत सुख समाधानात नांदलेलं कुटुंब, नांदत असलेलं कुटुंब आता मात्र चिंतेनं ग्रासून गेलं होतं. आई म्हणायची की बापू, झालं गेलं सोडून दे, याच्यानंतर मात्र कुणा सापाच्या मागे लागू नको, कोणत्या नागाला मारू नको रे, झालं गेलं सोडून दे. अरे तो nag केव्हा डूब धरेल काही सांगता येत नाही, म्हणून आता त्याची भक्ती कर, त्याला मारणं सोडून दे. बापूलाही वाटायला लागलं होतं की नाही, आता आपण हे सोडलं पाहिजे. दिवस जात होते. इकडे शेतामध्ये आणखी शेत हिरवं कंच झालं होतं. मग ती चवळी असेल, भेंडी असेल, टरबूज असेल, या सगळ्याच्यामुळे हिरवं कंच झालं होतं. सासू म्हणाली की शेतामध्ये जा आणि काहीतरी संध्याकाळसाठी चवळी म्हण, कोणत्या तरी शेंगा किंवा भेंडी घेऊन ये. ती त्यांची चंद्रा दोघांची भाकर घेऊन शेतामध्ये आली आणि म्हणाली की वंश मागून येणार आहे आणि आम्ही दोघी त्या चवळीच्या शेंगा तोडणार आहे.
या दोघांनी भाकर खाल्ली, मनसोक्त शिदोरी खाल्ली. आणि पुन्हा भाऊ बाहेर गेला आणि वंश येईपर्यंत, अंजू येईपर्यंत त्याच आंब्याच्या गर्द हिरवाकंच झाडामध्ये त्या सावलीमध्ये दोघंही विसावले. दोघंही पुन्हा प्रेमाच्या गोष्टी करू लागले. राजा राणीचा पुन्हा सुखी संसाराच्या त्या गोष्टी करू लागले. भविष्यातले एक एक स्वप्न ते सजवू लागले, फुलवू लागले. दोघांच्याही गळ्यामध्ये एकमेकांचे हात होते. तेवढ्यात अंजू आली, बापूची बहीण आली. त्यावेळेस मात्र त्या चंद्राचा हात बापूच्या गळ्यामध्येच होता. असं वाटत होतं बापूला की हा दिवस संपूच नये, इथे कोणी येऊच नये. पण अंजू आली आणि अत्यंत दुःखी मनाने, कारण अंजू आली होती, अत्यंत दुःखी मनाने ती तो चंद्राला म्हणाला की काढ सखे तुझे हे गळ्यातील चांदण्याचे हात, कारण उभे पुढे दिवसाचे दूत. आणि मग नाईलाजाने ते अलग झाले, विलग झाले. ती वंश आली, अंजू आली आणि दोघी आता त्या शेतामध्ये जाऊन चवळीच्या शेंगा भेंडी तोडायला निघाल्या. बापू म्हणाला की बघ, शेत फार हिरवकंच आहे, दाटून आलेलं आहे, थोडं सांभाळून बरं का. कारण बापूच्याही मनामध्ये आता भीती होती, कारण ती नागीण आहे ना, तेव्हापासून शेतामध्ये अनेक ठिकाणी अनेक लोकांना दिसली होती. बापूच्या शेतामध्येच ती फिरत होती, हिंडत होती, काय माहीत पण हिंडत होती. हे बापूलाही माहीत होतं. बापूलाही त्यामुळे भीती वाटायला लागली होती. हे चंद्रालाही माहीत होतं, चंद्रालाही भीती वाटायला लागली होती. पण आता संध्याकाळसाठी काहीतरी चवळीच्या शेंगा वगैरे तोडायच्या म्हणून दोघीही त्या तोडायला लागल्या. वंश म्हणाली, अंजू म्हणाली की वहिनी तुम्ही इकडनं शेंगा तोडा, मी तिकडनं शेंगा तोडते. आणि दोघीही शेंगा तोडायला लागल्या. बापू मात्र त्या आंब्याच्या झाडाखालीच निवांत बसलेला होता. भाऊ तिकडे काहीतरी काम करत होता. तेवढ्यामध्ये असं तोडत होती तोडत होती, तेवढ्यामध्ये चंद्रा किंचाळली, वाचवा वाचवा, मला डसली डसली डसली. आणि तसाच भाऊ धावत आला. तो म्हणाला बापू बापू, वहिनीला काहीतरी झालं आहे. तसाच बापूसुद्धा धावला, अंजू धावली आणि त्याच जागेवर चंद्रा किंचाळून किंचाळून खाली पडली होती, कोसळली होती. तिच्या पायामधून भळभळ भळभळ रक्त वाहत होतं. भाऊ तसाच धावला, पाहिलं तर पायामधून भळभळ भळभळ रक्त वाहतं. त्याला वाटलं की काहीतरी चावलंय आणि लगेच ती तिथे नागिन दिसली. नागिन त्यांच्याकडे पाहतच होती. बापूने तिच्याकडे पाहिलं आणि तसाच उठणार, तेवढ्यात चंद्राने हात पकडला की थांबा, तिला सोडा, मला पकडा आता, कारण मी आता काही दिवसाची आहे. आणि मग बापूने लगेच तिच्या त्या पायाला कपडा बांधला आणि वरच्या भागाला त्याने ते रक्त शोषून घेतलं, कारण रक्त वर जाऊ नये, त्याचं विष पूर्ण त्याने शोषून घेतलं आणि तसंच त्याला मंदिरामध्ये आणलंय, दवाखान्यामध्ये आणलंय. पण नाही, सारा गाव जमा झाला.
सासू, अंजू, भाऊ, बापू सगळे जिव्हाळ्याचे माणसं, जीव ओतून टाकणारे माणसं एकत्र होती. पण चंद्रा नाही वाचली. कोसळली ती कोसळलीच, गेली ते गेलीच. सारे लोक हबकून गेले. साऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू असे वाहत होते, झळझळ वाहत होते. बापू तर हंबरडा पडत होता. नुकतंच लग्न झालं, कुठेतरी राजा राणीच्या संसाराला सुरुवात झाली, पण अचानक अचानक त्या नागिनने घात केला आणि माझ्या चंद्राला घेऊन गेला. खरं म्हणजे चंद्राला घेऊन गेला नव्हता, बापूचं जीवनच घेऊन गेला होता. आता उरलं काय त्याच्या आयुष्यामध्ये? काय उरलं? चंद्रा निघून गेली. बापूने हंबरडा फोडला, तो हंबरडा असाच आसमंतामध्ये विरला. 2 महिने झाले, 3 महिने झाले. बापू मात्र आता पागलासारखा करत होता. कशामध्ये, खाण्यामध्ये त्याचं लक्ष नव्हतं, कामामध्ये लक्ष नव्हतं, कोणत्याच कामामध्ये त्याचं लक्ष नव्हतं. तर एकच त्याचं लक्ष होतं, ते म्हणजे आता त्या नागिनला मारायचं. ज्या नागिनने चंद्राला मारलं, दंश केला, त्या नागिनला आता मारायचं, एकच त्याचं लक्ष. आणि म्हणून हातामध्ये काठी घेऊन तो सारं रान धुंडाळीत होता, सारे झुडपं शोधत होता, पण नागिन कुठे मिळत नव्हती. मिळाली तर तिच्या मागे प्रचंड वेगाने वायुसम तो धावत होता, नागिनला पकडण्याचा प्रयत्न करत होता, पण नागिन त्याच्या हातात सापडत नव्हती. 1, 2, 3 महिने झाले, नागिन त्याला दिसायची. पुन्हा त्याच्या मनामध्ये शांत झालेलं वादळ पुन्हा उफाळून यायचं, पुन्हा आपल्या पत्नीची ती मालवलेली प्राणज्योत पुन्हा त्याला उद्विग्न करायची आणि पुन्हा त्याचा संताप अनिवार्य व्हायचा. त्या नागिनला मारण्यासाठी तो बेधडक तिच्यावर जाऊन पडायचा, धावून जायचा, पण नागिन मात्र पळून जायची. नागिन त्याच्या हातात लागत नव्हती. सारं घर आता वैरान झालं होतं. घरामध्ये अशांतता होती, दुःख होतं, प्रचंड दुःख होतं, कारण बापू बापू राहिला नव्हता. तो आता नागिनला मारायला निघालेला होता. असाच एकदा दुपारी 2-3 वाजता त्या आंब्याच्या झाडाखाली बापू बसला. ते सारे दिवस आठवायला लागले की चंद्रा यायची, शिदोरी घेऊन यायची, आपण दोघं इथे बसायचो, प्रेमाच्या गोष्टी सांगायचो, चंद्रा जवळच असायची, तिचा हात आपल्या हातामध्ये असायचा, मन एकमेकांमध्ये गुंतलेलं असायचं, छानपैकी संसार चालला होता. आणि चंद्रा गेली गेली. त्या नागिनने चंद्राला दंश केला आणि चंद्रा गेली. त्या नागिनला मारण्यासाठी तो कित्येक दिवस धावला, पळला, पण नागिन काही मिळाली नाही. आपल्या आयुष्यातून चंद्रा गेली, आता आपलं आयुष्य राहिलं तर काय राहिलं? जगायचं ते कुणासाठी जगायचं, कशासाठी जगायचं? आणि चंद्रा गेली ती आपल्यामुळे गेली. चंद्राने म्हटलं होतं की मारू नका नका, पण नाही ऐकलं आपण. चंद्रा गेली, आपल्यामुळे गेली. प्रचंड दुःख, प्रचंड पश्चाताप आणि नासलेलं हे जीवन घेऊन बापू हताश होऊन तिथे पडला होता. बाजूलाच फोकटा पडलेला होता, काठी पडलेली होती नागिनला मारण्यासाठी.
अचानक तिथे नागिन दिसली. जणू काही ती नागिन त्या बापूकडे पाहत होती. पण कित्येक दिवस नागिनला मारण्यासाठी उतावीळ झालेला हा बापू मात्र आता क्षीण झाला होता, हताश झाला होता. हाताजवळच काठी होती आणि काठीच्या अंतरावरच ती नागिन होती. सहज त्याला काठी घेऊन नागिनला मारता आलं असतं, पण नाही. काठी उचलण्याचं बळ, तेवढी हिंमत सुद्धा आता त्याच्यात राहिली नव्हती. बापूला वाटत होतं की मारायचं तर आता कोणासाठी मारायचं आणि जगायचं तर आपण कोणासाठी जगायचं. नागिनलाही वाटत होतं की बघ बघ, प्रियकर मारल्याचं, आपला जोडीदार मारल्याचं कसं दुःख होते. कदाचित नागिन म्हणत असेल की मला तुलाही मारता आलं असतं, पण प्रियकर मारल्याचं जे दुःख आहे, जे मी भोगते आहे दुःख, माझा प्रियकर तू मारल्यामुळे जे दुःख मी भोगते आहे आणि प्रियकर मारल्याचं, जोडीदार मारल्याचं जे दुःख माणसाला, सापाला, नागिनला होतं, ते तुला अनुभवू द्यायचं होतं, म्हणून मी तुझा प्रियकर मारला. तिचा दोष नव्हता काही, चंद्राचा नव्हता दोष काही, पण प्रियकर नसल्याचं दुःख, प्रियकर मारल्याचं दुःख काय असतं हे तू आता जाणून घ्यावं, तू अनुभवावं आणि आयुष्यभर मरत मरत तू जगावं ज्या पद्धतीने मी जगते आहे, असेच कदाचित ती नागिन म्हणत असेल. आणि म्हणून ती नागिनसुद्धा आता निश्चित पडली होती. तिला वाटत होतं की मारलं तरी चालेल, आता माझ्या तरी जीवनामध्ये कोण आहे, पण बदला तर घेतला ना. बापू निश्चिंत पडलेला होता. प्रचंड वाघाचं त्याच्यामध्ये बळ होतं, पण मात्र ते उचलण्याची त्याच्यामध्ये आता हिंमत होत नव्हती. जगायचं तर कुणासाठी जगायचं? पावसाने ढेकूळ जागच्या जागी विरावं त्या पद्धतीने बापू त्या चंद्राच्या विरहाने जागच्या जागी विरघळला होता, जागच्या जागी मुरला होता, जागच्या जागी पचला होता, जागच्या जागी कोसळला होता, जागच्या जागी संपला होता. धन्यवाद.